Force fitness Gadhinglaj. गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
जिल्हा परिषदा आणि नगरपालिकेच्या शाळा ह्या जगल्याच पाहिजेत. त्या जर दुर्लक्षित राहिल्या तर उद्याच्या पिढीला फार मोठा पश्चाताप होईल. शिक्षणापासून सामान्य मुलं ही वंचित राहतील. जिल्हा परिषदेच्या शाळा आणि नगरपालिकेच्या शाळा वाचवणं म्हणजे चार आश्रमापैकी पहिला आश्रम म्हणजे पाया आहे. या पायाला वाचवणं.
जिल्हा परिषदांनी नगरपालिकेच्या शाळा कष्टकरी आणि गोरगरिबांसाठी वाचणे ही काळाची गरज आहे आणि त्या शाळा वाचविणे ही नागरिक म्हणून आपणा सर्वांची जबाबदारी आहे. याच उदात्त हेतूने गडहिंग्लज नागरी मंचने पुढाकार घेत गडहिंग्लज नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री देवानंद ढेकळे आणि पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री संतोष नागटिळक यांची भेट घेत आपल्या काही सूचना आणि उपाययोजना त्यांच्यासमोर मांडल्या.
परिषदमधल्या शाळेतूनच बरेच मोठे अधिकारी झाले आणि ती इतिहासाकडे गेलं तर तीच खरी गोष्ट आहे.
बरेच बरेच बरेच. खरे.
म्हणजे आत्ता जे आपण इंग्रजी मीडियम स्कूलकडे वळालो आहे त्याचे संस्कृती बदलामध्ये फार परिणाम झालेले आहेत. खरं बघितलं तर आपलं पूर्वीचं शिक्षणातून त्यातून निर्माण झालेले सगळे जे विद्वान आहेत त्याचा विचार केला तर आजचा तुम्ही घेतलेला निर्णय फार अभिनंदन करण्यासारखा आहे. कारण आपण जिल्हा परिषदेची शाळा वाचवली पाहिजे अगोदर आणि आपली शाळा म्हणून त्याकडे आपण बघितलं पाहिजे.
खरं आहे.
आणि आत्ता आपल्या देशामधल्या सगळ्याच नागरिकांनी शिक्षणाकडं जसं टिळकांनी स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे तसं शिक्षण हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं म्हणायला पाहिजे. त्याशिवाय शिक्षणात सुद्धा जे अपेक्षित बदल आहेत ते होणार नाही. आणि त्या दृष्टीनं आपल्या गडहिंग्लजमध्ये साहेब अशी कायम पॉझिटिव्ह दृष्टी आहे.
खरं आहे सर. येस.
तुम्ही आल्यामुळे त्याला जास्तच चांगला प्रतिसाद.
चालना मिळाली सर.
त्याला प्रतिसाद देत गटविकास अधिकारी संतोष नागटिळक यांनी या शाळांमध्ये प्रवेश घेणाऱ्या मुलांच्या पालकांसाठी घरफाळा आणि पाणीपट्टीमध्ये सवलत देण्याचे आवाहन करत पत्रक काढले. त्यामुळे गडहिंग्लज नागरी मंचने त्यांची आज पुन्हा एकदा भेट घेत त्यांचे अभिनंदन केले.
जिल्हा परिषदेच्या शाळा पुढील कालावधीमध्ये वाचाव्यात, अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने चालाव्यात, यासाठी हा निर्णय गडहिंग्लजचे सन्माननीय गट विकास अधिकारी नागटिळक साहेब यांनी घेतलेला आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ कलम एकशे चोवीसनुसार शासनानं ग्रामपंचायतीला कर आकारणीचे अधिकार दिलेले आहेत. ग्रामपंचायत लेवलला सी एस आर किंवा जे दानशूर व्यक्ती आहेत, काही ठिकाणी आता जिल्ह्यामध्ये सन्मान्य सरपंच, सन्मान्य उपसरपंच यांच्या मानधनातून देखील जे ग्रामपंचायतीचा घरफाळ्याचा भार सोसावा लागणार आहे ते उचलण्याची काही सरपंचांनी प्रयत्न केलेला आहे आणि अशाच प्रकारे यामध्ये अनेक सरपंच पुढे येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे एक चांगल्या प्रकारचा निर्णय गडहिंग्लज तालुक्यामध्ये झालेला असून याचा दूरगामी असा परिणाम होऊन जिल्हा परिषद शाळा वाचणार आहेत.
उपक्रम घेताना एखादे क्लास वन ऑफिसर ज्यावेळी मागे राहतात त्यावेळी ते एक निर्णय घेताना त्याच्यामध्ये एक मोठं जीव येतं आणि आम्हाला पण ते कॉन्फिडन्टने तो निर्णय पुढंपर्यंत नेण्यासाठी एक धाडस मिळतं.
तुमच्या गावासाठी तुम्ही काय करणार आहे?
आमच्या गावासाठी लवकरच आम्ही विशेष गावसभा आयोजित करून जिल्हा परिषदची आमच्या गावामध्ये शाळा आहे विद्या मंदिर मुगळी म्हणून, पहिली ते चौथीपर्यंत शाळा आहे. जे पहिलीला ॲडमिशन घेतील त्या सर्व विद्यार्थ्यांच्या त्यांच्या पालकांचे जे कर असतील ते कर माफ करण्याचा ठराव करून लवकरच तो ठराव आम्ही पंचायत समितीला पाठवू आणि त्या निर्णयाची सा साहेबांनी घेतलेल्या निर्णयाची आम्ही शंभर टक्के अंमलबजावणी.
मुळातच चर्चेला सुरुवात झाली ते गडहिंग्लज नागरिक मंचाच्या वतीने संदीप सर आले होते, मॅडम आल्या होत्या, ग गडहिंग्लज नागरिक मंचाच्या वतीनं निवेदन घेऊन आल्या आणि त्याच्यावरती आमची साधक बाधक चर्चा झाली. जिल्हा परिषदेच्या शाळांची पटसंख्या दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे. ह्याची चिंता शासनाला जशी आहे तशीच लोकांना पण आहे. आपण सगळे झेडपीच्या शाळातून शिकून अधिक मला तर वाटतं की नव्वद पंच्याण्णव टक्के जे अधिकारी वर्ग असेल तो स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेला आहे. त्यामुळं एक झेडपीच्या शाळेविषयी आत्मीयता तर आहेच आपल्याला. आणि अपेक्षा अशी आहे की हे शैक्षणिक वर्ष चालू होण्याच्या अगोदर काही विशेष ग्रामसभा बोलवल्या जातील आणि अंतिम निर्णय हा जिल्हा परिषदचा असेल. त्यांचे जे ठराव असतील ते घेऊन आपण जिल्हा परिषदला मान्यतेसाठी पाठवणार आहोत. किती लोक इन्व्हॉल्व्ह होतात आहे अजूनपर्यंत तरी काय असं निश्चित आकडेवारी आपल्याकडे आलेलं नाही, परंतु लोकांचा प्रतिसाद मात्र चांगला आहे. पटसंख्या वाढवायची असेल तर आपल्याला काय करता येईल? आता बरेच मार्ग आहेत, त्याच्यापैकी फक्त एखादा मार्ग म्हणजे घरफाळा माफ करण्याचा किंवा पाणीपट्टी माफ करण्याचा. आता ह्याची कायदेशीर वैधता कशी असेल, ठराव फक्त ग्रामपंचायत करेल, ग्रामसभा करेल आणि तो मान्यतेसाठी आपण जिल्हा परिषदेला पाठवू. त्यानंतर मग जिल्हा परिषद त्याच्यावरती अंतिम निर्णय ते सी ओ साहेब, झेडपीची सर्वसाधारण सभा याच्या मान्यतेनुसार पुढची कार्यवाही होईल. परंतु मला असं वाटतं की एक सकारात्मक निर्णय म्हणून आपण याच्याकडे बघायला पाहिजे. अंतिम उद्दिष्ट हे आहे की फक्त झेडपीच्या शाळांमध्ये मुलं वाढायला पाहिजेत. मग समजा एखाद्या ग्रामसभेला वाटलं की आपण शंभर टक्के करायचा, अर्थात मान्यता ही शासनच देईल त्याला, म्हणजे सर्वसाधारण सभा देईल, सी ओ साहेब देतील, त्याच्यावरती विचार होईल, अंतिम निर्णय साहेबच घेतील किंवा जि जिल्हा परिषद घेईल. तर शासन इतकं प्राथमिक शिक्षणाविषयी गंभीर आहे, म्हणजे अगदी एक दोन जरी विद्यार्थी असतील तरी तिथं आपला जिल्हा परिषदेचा शिक्षक जातो आणि शिकवतो. याचा एक पॉझिटिव्ह मेसेज पण जाईल तालुकाभरात आणि जिल्हा परिषदेचा गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं जो धोरण आहे शासनाचा त्याच्यावर देखील ह्याचा सकारात्मक परिणाम होऊ शकतो. एवढंच आहे की घटनात्मक कोणाच्या अधिकारावर अतिक्रमण होणार नाही, संकोच होणार नाही, अशा पद्धतीनं ह्या निर्णयाची अंमलबजावणी व्हावी आणि तशी होईल याचा मला विश्वास आहे. आणि ह्याचा अंतिमतः परिणाम जो होणार आहे तो झेडपीच्या शाळांमध्ये मुलं परत एकदा जातील, असंच एंड रिझल्ट असाच मिळावा या उद्देशानं हे आम्ही पाऊल उचलले.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
परिषदमधील शाळेमध्ये प्रवेश घेतल्यानंतर ग्रामपंचायतीचे कर माफ व्हावे या पद्धतीचे आवाहन देणारी महाराष्ट्रातील पहिलीच पंचायत समिती म्हणून गडहिंग्लज पंचायत समितीचे नाव घेतले जाईल. गडहिंग्लजमधील सर्व सरपंच व उपसरपंच यांना आवाहन करतो की आपण या पद्धतीचे लवकरच गावसभा घेऊन साहेबांच्या आदेशाचं पालन करावं आणि या निमित्ताने पाठपुरावा केल्याबद्दल मी गडहिंग्लज नागरी मंच मनापासून आभार मानतो व विशेष कौतुक करतो.